हॅलो मैत्रिणींनो, मी शर्मिली. आज आपण बघणार कोल्हापूरची अगदी फेमस डिश आणि आपल्या Bigg Boss fame D P दादाची फेमस डिश म्हणजे मटण. चला तर मग बिग बॉस सुरू आहे आणि त्यामध्ये आपले डी पी दादा आपले कंटेस्टंट आहेत. चला तर मग त्यांची अगदी फेमस अशी मटणाची रेसिपी. त्यासाठी एक किलो मटण घेतलं आहे. मटण स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतल्यानंतर आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आपण आता ह्यामध्ये हळद आणि बारीक मीठ घेतलं आहे. थोडे आलं लसूण पेस्ट आणि कच्चा कांदा घेऊन आपण हे सर्व पदार्थ या मटणाला लावून थोडा वेळ ते तसेच ठेवून देणार आहोत. हे सर्व पदार्थ मुरल्यानंतर आपण ते फोडणीला टाकणार आहोत. आधी थोडा वेळ ते तसेच लावून घेऊया. आता आपण कुकरमध्येच हे शिजवून घेण्यासाठी म्हणून कुकरमध्ये तेल घेतलं आहे आणि हे मटण जे आपण सर्व लावलं होतं साहित्य ते त्यामध्ये घेऊया आणि थोड्या वेळ वाफ काढून घेऊया. कारण कसं होतं, लगेचच मटणामध्ये पाणी घातलं तर ते शिजणार नाही. त्यामुळे छान असं मटण आधी घेतल्यानंतर आपण थोडा वेळ ते वाफ काढून घेणार आहोत. मटण आता मी कुकरमध्ये सर्व घेतलं आहे. आपण ह्याला आता कुकरचं झाकण उलटं ठेवून छान अशी वाफ काढून घेणार आहोत. आधी मी सर्व चमच्याच्या साहाय्याने ते पसरून घेणार आहे. आता आपण कुकरचं झाकण उलटं ठेवून आपण थोडा वेळ त्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे ते आतल्या आत शिजून जाईल. आता त्याला बघा कसं आपोआपच पाणी सुटलं आहे. मटणामध्ये मी अजिबात पाणी वापरलं नव्हतं. जे आपण मीठ आणि हळद लावली होती किंवा आलं लसूण होतं त्याचंच आपोआप पाणी सुटलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. गरम पाणी ॲड केल्यानंतर आपण कुकर बंद करून त्याला तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. मटण जसं असेल तसे आपण त्याला शिट्ट्या करू शकतो. जर जास्त जुनं असेल तर त्याला आपण थोड्या जास्त शिट्ट्या केल्या तरीही चालू शकतं. नंतर एका पॅनमध्ये तेल घेऊन आपण आता खडा मसाला त्यामध्ये सर्व भाजून घेऊया. थोडी दालचिनी घेतली आहे, लवंग घेतले आहेत, काळं मिरी घेतली आहे आणि आपण त्यामध्येच आता कच्चा टोमॅटो आणि कांदा आणि सुकं खोबरंही भाजून घेणार आहोत. सुकं खोबऱ्यामुळे कसं होतं, मटणाला खूपच छान अगदी तवंग येतो. हे सर्व तेलावर छान असं परतून घ्यायचं. आपला मसालाही भाजला होता, तो मिक्सरला छान असा वाटून घेतला आहे. त्यानंतर मी परत एकदा कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि त्यामध्ये सर्व वाटलेला मसालाही घेतला आहे. मसाला आपण छान असा तेलावर परतून घ्यायचा, कारण ह्यामध्ये आपण कांदा टोमॅटो घातल्यामुळे मी परत एकदा कांदा फोडणीला नाही टाकलेला आहे. मसाला छान मी परतून घेतला आहे. त्यानंतर हळद, आपण थोडासा मसाला गरम घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे काश्मीरी आणि आपण कांदा लसूण मसाला चटणी घेणार आहे. कोल्हापूर म्हटलं की कांदा लसूण मसाला चटणी आली की सर्वच मसाले त्यामध्ये आले.
छान आता मसाले पण परतून घेणार आहोत. मीठ घेतलं आहे परत एकदा चवीनुसार. आलं लसूण पेस्टही घेऊया आणि छान आता एकदाही पसरून छान असा आणि मसाला छान असा भाजून घेऊया. मसाला भाजण्यासाठी म्हणून मी त्यामध्ये थोडंसं अळणी पाणी घातलं आहे. अळणी पाणी घातल्यानंतर आपण त्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाल्याला आपोआपच जे तेल सुटतं त्यामध्ये आपला आपण नंतरच छान असा मसाला परत एकदा शिजवून घेतो. मसाला शिजण्यासाठी म्हणून मी झाकण ठेवून दिलं आहे. वाफ काढल्यानंतर आपण बघू शकता की कसं मसाल्याला छान तेल सुटलं आहे. मसाला मी परत एकदा पूर्ण सगळा हलवून घेतला आहे. त्यानंतर आपण आता त्यामध्ये मटण शिजलेलं होतं तेही घेणार आहोत. यामध्ये जास्त पाणी न करता मटण आपण जेवढं शिजलं होतं तेवढंच घेणार आहोत आणि ते सर्व एकदा चमच्याच्या सहाय्याने हलवून आपण आता त्याला एक वाफ काढून घेणार आहोत. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये मटण एकदम छान शिजून गेलं होतं. जास्तही शिट्ट्या घालायची गरज लागली नाही. छान आता आपण वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. तर बघा मटणाला कसा तवंगही आला आहे आणि खूपच छान मटण शिजलंही आहे. चला तर मग टेस्ट करायला येताना आपण थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असे त्याला गार्निश करून घेऊया. कशी वाटली मटणाची रेसिपी? तर